नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खमंग आणि पौष्टिक शेपूची भाजी. ही भाजी थोड्या खास पद्धतीने, म्हणजे त्यात मी मूगडाळ आणि थोडंसं तांदूळ घालून बनवणार आहे. चला तर मग लगेच सुरू करूया ही झटपट रेसिपी. इथे मी 2 पेंड्या शेपू घेतली आहे. ती व्यवस्थित नीट करून ती आपण धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर मग मी चिरून घेणार आहे ती. तुम्ही बघू शकता अशी बारीक चिरून घ्यायची. मी इथे मूगडाळ घेतली आहे, तांदूळ आणि लसूण घेतला आहे. लसूण थोडासा जास्त घ्यायचा, मिरच्या आणि जिरे. लसूण, मिरच्या आणि जिरं त्याचं वाटण तयार करा. मी ते एका कढईत 2 पळ्या तेल घालते आहे. तेल चांगलं चांगलं गरम झालं की त्यात आपण मोहरी टाकणार आहोत. आता आपण जे वाटण तयार केलेलं ते आता घालणार आहोत लसणाचं. लहानपणी पावसाळ्यात खेळून आलो की आई गरमागरम शेपूची भाजी आणि भात वाढायची. त्या आठवणी जाग्या होतात शेपूची भाजी खाताना. आता आपण तो मसाला वाटलेला टाकला आहे ह्यात, तर तो मस्त परतून घ्यायचा. आहा, खूप सुगंध वास सुटला आहे घरात. आता थोडंसं हिंग टाकते मी इथे. शेपू खाल्ल्याने काय होतं, आयर्न, फायबर आणि अँटीऑक्सिडंट मिळतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी ही भाजी खावी, खूप पौष्टिक आहे ही. अशा प्रकारे छान परतून घ्यायचं आहे वाटण आपलं, खमंग वास येतो त्यामुळे. आता आपण शेपू घालणार आहोत त्यात. पाण्याचा वापर आपण इथं अजिबात नाही करणार आहोत, कारण की शेपूमध्ये थोडं पाणी असतंच, त्यातच शिजली जाते भाजी. आता हे सगळं मिक्स करून घ्या आपण. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा भाजी, घरी सगळ्यांना खूप आवडेल. खूप साध्या पद्धतीने आहे भाजी ही आणि झटपट होणारी आहे. ही अशी परतून घ्यायची भाजी व्यवस्थित. आता आपण त्यात मूगडाळ घालणार आहोत आणि थोडंसं तांदूळ. तांदळाने काय होतं की जो शेपूमध्ये उग्र वास असतो तो येत नाही, त्यामुळे थोडंसं तांदूळ टाकलं आहे. तुम्ही इथे चवळीची शेंग पण टाकू शकता, वली चवळीची शेंग छान लागते. इथे चवीनुसार मीठ टाकले मी.
आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं आपण शिजवणार आहोत भाजी. तुम्ही गॅसची फ्लेम लो ठेवा, कारण की भाजी करपू नये खाली म्हणून. आणि मध्ये मध्ये तुम्ही बघू शकता शिजली आहे का भाजी, नाही तर खाली लागू शकते, त्यामुळे मध्ये मध्ये चेक करत राहा 5 मिनिटांनी वगैरे. मी तर चेक करते भाजी शिजली आहे का. खाली भाजी लागू नये म्हणून आपण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे भाजीला. आता आपण पुन्हा झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवणार आहोत. तर 3 मिनिटं झाली आहेत, आपण भाजी बघू शकता तुम्ही व्यवस्थित शिजली आहे. वरून थोडंसं तेल घालणार आहोत आपण, तूप घातलं तरी चालेल, त्यामुळे छान चव लागते. इथं आपली भाजी तयार झाली आहे. आपण ती सर्व करून घेऊया. गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खूप छान लागते भाजी ही, नक्की ट्राय करा घरी. ही साधी पण पौष्टिक शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून अशाच घरगुती खास रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच खास स्वादिष्ट रेसिपींसोबत. Thank you.